जय भीम. मी डॉक्टर मनोहर दोडके सर, संस्थापक अध्यक्ष, बहुजन विकास श्रमिक संघटना, महाराष्ट्र राज्य तथा सामाजिक कार्यकर्ता. आपल्या सर्वांना विश्वरत्न, बोधिसत्व, महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. उद्या आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी करणार आहोत. बऱ्याच ठिकाणी जयंतीची तयारी शेवटच्या टप्प्यावर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जयंती उद्या साजरी केली जाणार आहे. बाबासाहेबांची जयंती ही महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर जगभरामध्ये मोठ्या उल्हासात आणि खूप अप्रतिम अशी साजरी केली जाते. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या सर्व समाज बांधवांना एक आवाहन करू इच्छितो की ही जयंती आपण एक विचारांची जयंती साजरी करूया. आपल्याला जयंती साजरी करायची आहे, धूमधडाक्यात साजरी करायची आहे, पण त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी जपत आपल्याला ही बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे. जी गोरगरीब लोकांची, जनतेची मुलं आहेत की ज्यांच्याकडे शैक्षणिक फी भरायला नाही, ज्यांच्याकडे शैक्षणिक साहित्य नाही आहे, ते घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांना शैक्षणिक जे साहित्य आहे ते देऊया. त्याचबरोबर जी काही वंचित घटकातली व्यक्ती आहेत, लोक आहेत की ज्यांच्याकडे खरंच आजारी आहेत, परंतु त्यांच्याकडे पैसे नाहीत, ते दवाखान्यात जाऊ शकत नाही, अशा रुग्णांना आपण मदत करूया. त्याचबरोबर जी लोक व्यसनाधीन झालेली आहेत, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना व्यसनातून बाहेर काढून त्यांच्यासाठी काम करूया. त्याचबरोबर जिथे जिथे जागा मिळेल आणि ज्या ठिकाणी खरोखर रिकामी जागा आहे अशा ठिकाणी आपण वृक्षारोपण करूया. त्याचबरोबर जी जी वंचित घटकातली लोक आहेत आणि ज्यांच्याकडे खरोखर पैसा नसेल, अन्नधान्य नसेल, तर अशा लोकांना आपण अन्नधान्य होता होईल तितकं देऊया आणि ही बाबासाहेबांची जयंती एक सामाजिक उपक्रम राबवून आपण साजरी करूया. जय हिंद.